श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रक्षाबंधन कधी करावे, राखी बांधताना किती गाठी माराव्या, रक्षाबंधन शुभ मुहूर्त कधी आहे, भद्रा काळ कधी सुरू होणार आहे याची संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रक्षाबंधन भद्रा काळ मुहूर्त 2024. यंदा रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 सोमवार रोजी आहे. तसेच सोमवारी पौर्णिमा असून पहाटे 3:04 वाजता सुरू होणार असून रात्री 11:55 समाप्त होईल. भद्राकाळ सोमवारी सकाळी 5:53 भद्राकाल सुरू होणार असून दुपारी 1:32 समाप्त होईल. म्हणजेच 8 तास भद्राची सावली असेल, ज्यामध्ये राखी बांधली जात नाही. या काळात भावाला राखी बांधणे अशुभ असते. रक्षाबंधन शुभ मुहूर्त सोमवारी 19 ऑगस्ट दुपारी ब्रह्ममुहूर्त असेल. 1:32 ते रात्री 9:08 हा ब्रह्ममुहूर्त असेल. या शुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधू शकता. भद्रा काळात राखी का बांधत नाही? लंकापती रावणच्या बहिणीने भद्रा योग असताना त्याला राखी बांधली होती. रावणाच्या सर्वनाशाला हे देखील एक कारण आहे अशी मान्यता आहे. त्यामुळे भद्रा काळात विशेष काळजी घ्यावी. राहू काळ आणि भद्रा काळात शुभ कार्य करू नये. बहीण भावामधील प्रेम करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सदृढ भावबंधाचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशीर्वाद देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. राखी बांधताना किती गाठी माराव्या, बसण्याची दिशा कोणती असावी असे काही नियम नक्की पाळावे, तेव्हा हे काम नक्की करा. रक्षाबंधनाला भावाच्या मनगटावर धागा बांधताना 3 गाठी बांधण्याची विशेष काळजी घ्यावी, कारण या 3 गाठी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना संबोधित करतात. यामध्ये पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी आणि दुसरी गाठ म्हणजे सुख समृद्धीसाठी आणि तिसरी गाठ नाते दृढ करण्यासाठी आहे. तसेच काळे कपडे घालू नयेत, कारण ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. तुटलेला तांदूळ कपाळावर कधीही लावू नये आणि राखी बांधताना भावाचे तोंड पूर्वेकडे आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.